नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता या 3 कारणांमुळे ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 3000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता या 3 कारणांमुळे ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं की ज्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. आणि जर समजा ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार होणार असेल तर मग आपण विक्रीचं समीकरण कशा पद्धतीनं बसवायला पाहिजे? काय मग आपण ऑक्टोबरच्या महिन्यात कांद्याचा बाजारभाव 3000 होण्याची वाट बघायची का जशी तेजी येईल त्या तेजीमध्ये थोडा थोडा कांदा या ठिकाणी विकायला पाहिजे? आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. याच्यामुळे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे, ज्याच्या अनुसार आता या 3 कारणांमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव 100% होणार आहे 3000 पार. पण अशी कोणतीही 3 कारणं की ज्या 3 कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात 3000 पार होणार, आणि जर कांद्याचा बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात 3000 होणार असेल तर आपण त्याची वाट बघायची का जशी तेजी येईल तसा कांदा विकायचा? चला या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे आपणास या ठिकाणी देतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याची दर पातळी ही 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
चाळीतला कांदा खराब व्हायला लागला, यामुळे डॅमेज क्वालिटीचा कांदा, कोंब आलेला कांदा, काजळी लागलेला कांदा, चोपडा कांदा विक्रीस मोठ्या प्रमाणात येत आहे. पण तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट की आता उन्हाळी कांदा जो आहे तो खूप कमी प्रमाणात शिल्लक आहे. येत्या 15 ते 20 दिवसात हा उन्हाळी कांदा संपणार आहे. या सर्व घडामोडींचा परिणाम कांद्याच्या दरावरती होणार आहे. पण विशेष म्हणजे 3 घडामोडी अशा आहेत की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा ऑक्टोबर महिन्यात 3000 होणार आहे. तर मग ही असणारी महत्त्वाची 3 कारणं व 3 घडामोडी कोणत्या ते लक्षात घ्या. नंबर 1, कांद्याची मागणी. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आता आपण नेपाळला कांद्या निर्यात करत नाही, कारण तिथं अस्थिरता आहे. बांगलादेश काही मोठ्या प्रमाणात भारतातून कांदा खरेदी सध्या करत नाही. श्रीलंकेची कांदा खरेदी बंद आहे, कारण त्यांचा लोकलचा कांदा आलेला आहे. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर येत्या 2 ते 3 दिवसात नेपाळला कांदा निर्यात सुरू होणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी 20 सप्टेंबरपासून वाढणार आहे. श्रीलंकेची कांदा खरेदी 15 ऑक्टोबरपासून पूर्ववत होणार आहे. आणि ही 3 देश जे आहेत तर ही 3 सर्वात महत्त्वाची जे आपण निर्यात करतो त्यापैकी टॉप 5 कंट्रीजमध्ये येणारे 3 देश आहेत. जर इथून पुढचा आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याची मागणी जागतिक स्तरावरती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळी, दसरा यांसारखे सण उत्सव आहेत, यामुळे सुद्धा कांद्याची मागणी वाढणार आहे आणि यामुळे कांद्याची मागणी ही आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढताना दिसत आहे. आणि ही वाढत जाणारी जी कांद्याची मागणी ती कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे. देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढत जाणाऱ्या या कांद्याच्या मागणीमुळे आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव ऑक्टोबर अखेरीपर्यंत सुरुवातीला 2000, त्यानंतर 2500 व सर्व गोष्टी व घडामोडी जुळून आल्या तर 3000 पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. दुसरं कारण जर बघितलं तर कांद्याची या ठिकाणी घटत जाणारी पुरवठा श्रृंखला. आपण जर बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा आता कमी होत चाललाय. मी तुम्हाला उपरोक्त व्हिडिओमध्ये वरच्या साईडला सांगितलं की बाबा काजळी लागली आहे कांद्याला, वजन घटत चाललंय, चोपडा व्हायलाय कांदा, कोंब फुटायले त्याला, आणि याच्यामुळे जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येनं कांदा विक्री ही आपल्याला होताना दिसत आहे. पण एका मर्यादेच्या नंतर ही कांदा विक्री थांबणार आहे. तुम्हाला सांगतो 8 दिवस कांदा विक्री जोमदार सुरू राहील, परंतु त्यानंतर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठाच कमी असल्यामुळे कांदा विक्री आपोआप कमी होणार आहे, म्हणजे पुरवठा कमी होणार आहे. आपली भिस्त दिवाळीनंतर अवलंबून असते खरीपच्या येणाऱ्या कांद्यावरती. पण यंदाच्या वर्षी सुरुवातीला कमी कोसळलेला पाऊस ज्यामुळे लागवड घटली, त्यानंतर ऑगस्ट महिन्यात अत्यंत जास्त झालेला पाऊस ज्यामुळे उभं पीक अडचणीत आलं, आणि उरली सुरली कसर या ठिकाणी परतीच्या पावसाने सुद्धा काढून टाकली. परतीच्या पावसामुळे आपण जर बघितलं तर मागच्या 72 तासांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांद्याच्या शेतामध्ये पाणी हे मोठ्या प्रमाणात संचयित झाले. याच्यामुळं आपण बघू शकतात की कांद्याच्या पिकाला पाणी सोसवत नाही आणि उभं पीक खराब व्हायला लागले. यामुळं कांद्याचा आकडा नक्की किती येतो हे संभ्रमात आहे. यामुळं भविष्यात कांद्याचा पुरवठा प्रचंड प्रमाणात घटला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे एकीकडे उन्हाळी कांदा सुद्धा संपुष्टात येत आहे तर दुसरीकडे जी पावसाळी कांद्याची आवक आहे ती सुद्धा उशिरानं होणार आहे आणि कमी प्रमाणात होणार आहे. यामुळे हा जो पुरवठ्याचा मुद्दा आहे तो भविष्यात अडचणीचा ठरू शकतो. यामुळे मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप येऊ शकतो आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करू शकतो, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 31 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला 3000पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. जर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, जो रब्बी हंगामातील कांदा लागवडीचा विचार आहे त्या ठिकाणी अडचण अशी निर्माण झाली की यंदाच्या वर्षी वर्षभरात कांद्याचं असणारं बाजारभावाचं गणित हे त्या ठिकाणी मंदीत राहिलं, उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही, म्हणून कांद्याची पब्लिसिटी निगेटिव्ह झाली आहे. त्यामुळं सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा या ठिकाणी कांद्याच्या पिकातून निराश झालाय. यामुळं रब्बी हंगामामध्ये जर कांद्याची असणारी लागवड मोठ्या प्रमाणात घटली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये कमी मिळालेला दर यामुळे रब्बी हंगामातील जर कांदा लागवड घटली तर भविष्यात ऑफकोर्स कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याचं खूप मोठं अडचणीचं गणित निर्माण होऊ शकते. हेच गणित कांद्याच्या बाजारभावाला तुफान तेजी प्रदान करू शकते, ज्यामुळे सुरुवातीच्या काळात व कालावधीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 आणि ऑक्टोबर महिना संपता संपता 3000पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये ही तीन महत्त्वाची कारणं आहेत की ज्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये खूप मोठा गॅप दिसू शकतो, ज्यामुळे आपल्याला लवकरच कांदा 2000 दिवाळीपर्यंत 2500 व 31 ऑक्टोबरपर्यंत जर 3000च्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. मग अशा परिस्थितीत 3000च्या भावासाठी आपण थांबू नका, कारण बिहारच्या निवडणुकांमुळे सरकार कांद्याच्या दरावरती नियंत्रण ठेवण्याच्या विचारात आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये कांद्याची विक्री जर टप्प्याटप्प्यानं करत गेला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्रांचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.